बातमी जालन्याची आहे. Jalna गोदावरी पात्रामध्ये दोन मुलं बुडालेली आहेत आणि एकाला बाहेर काढण्यात यश आलेलं आहे. दुसऱ्याचा शोध सध्या बचाव पथकं घेत आहेत. डोमलगाव इथं हा अपघात झालेला आहे आणि बंधाऱ्यात गेले होते हे दोन मुलं जी आहेत, ही दोन मुलं या बंधाऱ्यामध्ये पोहण्यासाठी म्हणून गेली होती. मात्र एकाच मुलाला वाचवण्यात सुरक्षा दलांना आणि माफ करा बचाव दलांना आणि स्थानिक नागरिकांना यश आलेलं आहे. आपण पाहतोय दोन मुलं या बंधाऱ्यामध्ये पोहण्यासाठी गेली होती, मात्र पात्रातच दोन मुलं बुडालेली आहेत, एकाला मात्र वाचवण्यात आलंय. आपण पाहतोय सध्या जो मुसळधार पाऊस झालेला आहे राज्यभरात, त्या पार्श्वभूमीवर राज्यातील सगळे धरणं, नद्या आणि बंधारे अक्षरशः ओसंडून वाहत आहेत. सगळ्या नद्यांची पाणी पातळी सुद्धा लक्षणीय रित्या वाढलेली दिसते आणि अशा वाढलेल्या नदी पाणी पातळी वाढलेल्या नदीपात्रामध्ये आणि प्रवाही नदीपात्रामध्ये पोहायला जाणं खरं तर जीवावर बेतू शकतं. त्यामुळे अशा प्रकारच्या स्टंटबाजी किंवा अशा प्रकारची कामं न करण्याचाच सल्ला सगळ्यांकडून देण्यात येतो. आणि खरं म्हणजे पाण्याशी मस्करी करू नये, पाण्याशी खेळ करू नये असं म्हणलं जातं, यासाठीच आपण पाहतोय डोमलगाव बंधाऱ्यामध्ये दोन मुलं पोहायला गेली होती, तर एकाला वाचवण्यात यश आलेलं आहे आणि एक मुलगा मात्र बुडालेला आहे. तर दुसऱ्या मुलाचा शोध सध्या सुरू आहे, एकाला बाहेर काढण्यात यश आलेलं आहे. डोमलगाव बंधाऱ्यामध्ये हे दोघे जण पोहायला गेले होते. गणेश जाधव आमचे प्रतिनिधी आमच्या सोबत आहेत. गणेश, काय माहिती आहे या सगळ्या संदर्भात?
सागर जवळील जे एक गोदावरी पात्रामध्ये असलेल्या जे डोमलगाव या ठिकाणी असलेल्या बंधाऱ्यामध्ये पाहण्यासाठी गेलेले दोन तरुण जे आहेत ते बुडाल्याची माहिती समोर आलेली आहे आणि एकाला वाचवण्यास स्थानिक नागरिकांना यश आलं असून तर एक बेपत्ता असल्याची माहिती देखील समोर येते. वाचवण्यात आलेल्या तरुणाचं नाव मोरेश्वर शिंदे असं असून ज्ञानेश्वर खरात हा तरुण बुडाल्याची माहिती समोर आली. शिंदे याचा शोध स्थानिक नागरिकांकडून घेतला जात आहे. तर स्थानिक नागरिक बचाव पथकाला आणि तहसीलदार यांना कॉल केला आहे, मात्र कुणीही फोन घेतला नसल्याचा आरोप देखील त्या ठिकाणी स्थानिक नागरिकांकडून केला जातोय. तर एक जण पाण्यात बुडाल्याचे त्यांचा शोध स्थानिक नागरिकांकडून छोट्या होडीच्या सहाय्याने घेतला जात आहे.
धन्यवाद गणेश या सगळ्या माहितीबद्दल.